आज सकाळी लोकल वाहतूक खोळंबल्याचं चित्र बघायला मिळालं. मंगळवारी सकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या सुमारास तांत्रिक बिघाडामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर परिणाम झाला. टिटवाळा ते सी एस एम टी दरम्यान अप आणि डाऊन मार्गावरील सर्व ट्रेन पंधरा ते वीस मिनिटांनी उशिरा धावत होत्या. सकाळी उठून ऑफिसच्या दिशेने निघालेल्या चाकरमान्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. ठाण्यासह अनेक स्थानकांवरून लाखो प्रवासी रोज सी एस एम टीच्या दिशेने जातात. मात्र आज सकाळी वाहतुकीवर परिणाम झाल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागला. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.